येथे उपस्थित परीक्षकगण आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला ऑनलाईन मोबाईल गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई या विषयावरती दोन शब्द बोलणार आहे. साथ द्या प्रतिसाद द्या, साथ द्या प्रतिसाद द्या, जमलंच तर दाद द्या. सोहळ्याच्या या यशासाठी दोस्त हो तुमचा हात द्या, दोस्त हो तुमचा हात द्या. ऑनलाईन मोबाईल गेम हे आज गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत उपलब्ध आहे. अगदी लहान खेडोपाडी सुद्धा आपल्याला एक तरी मोबाईलचं दुकान बघायला मिळतो. हल्लीच्या जमान्यात प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलाय. हल्लीच्या जमान्यात प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलाय. मोबाईलच्या नादाने मात्र प्रत्येकाचा संवाद संपून गेलाय, संवाद संपून गेलाय. आधी फक्त अन्न, वस्त्र, निवारा एवढेच महत्त्वाचे होते, परंतु यात आता एक भर म्हणून मोबाईल हे नाव आपण घेऊ शकतो. माणूस जसं श्वासाशिवाय जगू शकत नाही, अगदी त्याचप्रमाणे माणसाला आता मोबाईलशिवाय जगणं अशक्य वाटू लागलंय. आज मी तुम्हाला छत्रपती संभाजीनगर येथील शिऊर गावातील एक घटना सांगणार आहे. मोबाईल चार्जिंगला लावलेला असताना मुलांनी मोबाईलवर गेम खेळायला सुरुवात केली आणि मोबाईल बंद पडल्यास मुलांनी मोबाईलची बॅटरी काढली आणि मोठा स्फोट झाला. ते तर जाऊच द्या हो, नांदेडमध्ये पाठीवर पाय देऊन आलेल्या सख्या भावानेच भर रस्त्यात बहिणीच्या पोटात चाकू खुपसून खून केला. तोबा गर्दी जमा झाली, पण एकाही माणसाचे हात त्या मातेपिरू भावाला थांबवू शकले नाही. थांबवणार कसे? ते तर त्या घडलेल्या घटनेचं मोबाईलमध्ये प्रेक्षेपण करण्यामध्ये मग्न झाले. घटना क्रमांक तीन, रस्त्याच्या बाजूच्या झाडी दोघ जणांवर खुनी हल्ला झाला. मित्राचा जीव गेला. मुलगी जीवाच्या आकांतानं अर्धमेले रक्त भंबाळ अवस्थेमध्ये गुडघ्यानं सरकत सरकत रस्त्यावर येऊन मदतीची याचना करत होती. तिथेही गर्दी जमा झाली आणि मोबाईलकडून शूटिंग करण्यात व्यस्त झाली. अहो, बहिणीला तडफडून तडफडून मारताना आणि अर्धमेले रक्त भंबाळ अवस्थेत ब- या मदतीची याचना करताना तिथे समोरच्या गर्दीत मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभावणारा एकही मायकालाल तिथे हजर नव्हता. तो तिथे माणूस गैरहजर होता. सगळे झाले वेडे खुळे मोबाईल तुझ्या जन्मामुळे, सगळे झाले वेडे खुळे मोबाईल तुझ्या जन्मामुळे. अब ना पढ़ने के ढूंढ रहे हैं बहाने, अब ना पढ़ने के ढूंढ रहे हैं बहाने, बच्चे हो गए हैं ऑनलाइन मोबाईल गेम के दीवाने, ऑनलाइन मोबाईल गेम के दीवाने. मैदानांच्या खेळांपेक्षा मुलांचा ओढा ऑनलाईन मोबाईल गेम्सकडे जास्त असतो. मात्र हाच मोबाईल मुलांच्या जीवाशी खेळणार नाही ना? कोरोना महामारीत शाळा बंद असल्याने सगळीकडे ऑनलाईन शिक्षण सुरू होते. आता प्रत्यक्ष शाळा सुरू झाली, मात्र अजूनही मुलं मोबाईल तासनतास पाहत आहे. यामुळे मुलांच्या डोळ्यांवर नाही तर संपूर्णावर त्याच्या आरोग्यावर घातक परिणाम होतोय. पढ़ाई में जिसका फट रहा है कलेजा, पढ़ाई में जिसका फट रहा है कलेजा, वही बच्चा ऑनलाइन मोबाइल में लगा रहा है भेजा, ऑनलाइन गेम मोबाईल गेम में लगा रहा है भेजा.
मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांच्या डोळ्यांवर ताण येतो, डोळे कोरडे होतात, धुसर दिसायला लागतं. मोबाईलच्या जगात इतकं पण हरवू नका की मेसेज आल्यावरती हाय आणि समोर आल्यावरती बाय बोलण्याची वेळ येईल आणि ऑनलाईन ओळखणारा व्यक्ती समोर आल्यावर अनोळखी होऊन जाईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.